शिक्षकांच्या रजेमुळे खालापुरात शिक्षणाचा बट्ट्याबोळ. आपल्या विविध मागण्यांसाठी शिक्षकांनी पुकारलेल्या एकदिवसीय सामुदायिक रजेने सर्व शाळा बंद झाल्याने आज शिक्षणाचा बट्ट्याबोळ झाला आहे. 10 पटाच्या आतील शाळा बंद न करण्याचा, सरसकट सर्वांना जुनी पेन्शन लागू करण्याचा निर्णय, याबरोबर आणखी आपल्या मागण्यांसाठी आज शिक्षकांनी सामुदायिक रजा टाकून आंदोलन केले. खालापूर तालुक्यात एकूण 167 शाळा असून 365 शिक्षकांपैकी 325 शिक्षक सामुदायिक रजेवर गेले होते. शिक्षक सेवक म्हणून कार्यरत असलेले 17 शिक्षक आणि 7 केंद्र प्रमुख सामुदायिक रजेवर गेले नाहीत. ते ज्या शाळेवर होते त्या शाळा उघडण्याचा प्रयत्न केला होता, परंतु विद्यार्थी यांची गैरहजेरी होती. हे आंदोलन सर्व शिक्षक संघटनांचे होते, त्यामुळे शिक्षकांच्या मागण्या शासन नक्कीच विचारात घेईल व न्याय देईल अशी अपेक्षा व्यक्त करायला हरकत नाही. अन्यथा सर्वानुमते जे ठरेल त्याप्रमाणे पुढे लढा सुरू ठेवू, असे सुभाष राठोड, उपाध्यक्ष, रायगड जिल्हा महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना यांनी प्रस्तुत प्रतिनिधी यांच्याशी बोलताना सांगितले आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम, चौक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.